प्रभाग क्रमांक अकरा येथे शिवसेनेच्या वतीने नागरिकांना विविध शासकीय व सामाजिक योजनांचा लाभ देण्यात आला. यामध्ये संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, बाल संगोपन योजना, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती तसेच अयोध्याधाम यात्रा यांचा समावेश होता. हा उपक्रम शिवसेना जिल्हाप्रमुख मनोजभाऊ मोरे व महानगरप्रमुख संजयभाऊ वाले यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आला. शिवसेना युवा जिल्हाध्यक्ष मनोज गंगाराम कोळेकर व उपमहानगरप्रमुख राजेंद्र बटू चौधरी यांच्या पुढाकाराने या योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचविण्यात आल्या. या कार्यक्रमास नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शिवसेनेच्या कार्याची सकारात्मक दखल घेतली. कार्यक्रमावेळी शिवसेनेचे आझादनगर परिसरातील पदाधिकारी प्रवीण चौधरी, विशाल सोनवणे, मंगेश पाटील, गौरव खरात, सुपडू चौधरी व अनिल गडरी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आयोजन शिस्तबद्ध व उत्साही वातावरणात पार पडले.
महाराष्ट्र. आज रविवार दिनांक एकोणतीस रोजी चंद्रशेखर आझादनगर प्रभाग क्रमांक अकरा शिवसेनेच्या वतीने अनेक गोरगरीब कष्टकरी महिला तसेच यांच्यासाठी विविध प्रकारच्या योजना, ज्येष्ठ नागरिकांसाठी श्रावणबाळ, संजय गांधी निराधार व अनेक विविध प्रकारच्या योजना व तसेच अनेक जणांचे पगार या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या वतीने चालू करून घेण्यात आलेले. या सर्व कामाला तोलामोलाचे सहकार आणि आमचे मार्गदर्शक शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज भाऊ मोरे, महानगर प्रमुख संजय भाऊ वाल्हे यांच्या वतीने या सर्व कामाला वाटचाल आम्हाला या ठिकाणी मिळत असते. तसेच या भागातील अनेक घरांपर्यंत शिवसेना प्रभाग क्रमांक अकरामध्ये विविध प्रकारच्या योजना पोहोचवण्यासाठी या ठिकाणी सक्षम झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये जे कोणी अजून नागरिक विविध योजनांसंदर्भात बाकी असतील त्यांना लवकरात लवकर शिवसेनेच्या वतीने राजेंद्र भाऊ चौधरी उपमहानगर प्रमुख, मी मनोज कोळेकर युवा सेना जिल्हाध्यक्ष, आम्ही घराघरापर्यंत प्रत्येक योजना पोहोचवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. धन्यवाद.